नमस्कार. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायली अर्जुनला विचारत असते, काय मग कसं वाटलं ज्यावेळी तुम्हाला वाटत होतं की तुमचा बड्डे मला माहीत नाही, हे घरच्यांना समजल्यावर काय होईल, मग आज कसं वाटलं ज्यावेळी माझा बड्डे तुम्हाला माहीत नाही? त्यावेळी अर्जुन बोलतो, ही सगळी तुमचीच चूक आहे, तुम्ही का नाही सांगितलं तुमचा वाढदिवस आहे? त्यावेळी सायली बोलते, जसं तुम्ही तुमचा वाढदिवस आहे सांगायला विसरलात तसा मीही माझा वाढदिवस सांगायला विसरली. त्यावेळी अर्जुन बोलतो, नाही, ही तुम्ही केलेली चूक आहे. त्यावेळी तो दोघांमध्ये भांडणं होतात व ती दोघं एकमेकांवर रुसतात. मात्र लगेचच सायली आणि अर्जुन एकमेकांसोबत बोलायला लागतात. त्यावेळी सायली बोलते, मी जाऊन खाली आईंना मदत करते. त्यावेळी अर्जुन बोलतो, का तुमचाच वाढदिवस आणि तुम्ही मदत करणार? नका, मी जातो आणि मी आईंना मम्माला मदत करतो. त्यावेळी सायली हो असं बोलते आणि गुपचूप तिथे बसून राहते. त्यावेळी सायलीला त्या सगळ्यांचा खूप अभिमान वाटत असतो. सायली खूप खुश असते कारण तिचा आज वाढदिवस असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की किल्लेदारांच्या घरी रविराज किल्लेदार, महिपत, तन्वी, सुमन हे सर्वजण जेवण करायला बसलेले असतात. त्यावेळी रविराज किल्लेदार यांचा कुठेच लक्ष नसतो, कारण त्यांना सायलीने केलेला त्यांना नमस्कार आणि त्यानंतर तुम्ही सावकाश जा, सावकाश गाडी चालवा हे बोललेले सगळे शब्द आठवत असतात. तर रविराज किल्लेदार त्याच्यामुळे अस्वस्थ झालेले असतात. त्यावेळी सुमन विचारत असते, भाऊजी तुम्हाला काही वाढू का? तरी किल्लेदारांचा लक्ष नसतो. त्यावेळी तन्वी विचारते, बाबा काय झालंय, काय एवढं टेन्शनमध्ये आहात? त्यावेळी रविराज किल्लेदार सर्व प्रकार सांगतात. ते बोलतात की सुभेदारांशी संबंध तोडावेत की ठेवावेत हेच समजत नाही आहेत, कारण ते माझ्यावर खूप प्रेम करतात, खूप जीव लावतात. मग अशा व्यक्तींसोबत आपण कसे काय संबंध अचानक तोडणार? मला माहीत आहे की अर्जुन आपल्याशी नीट नाही वागलाय, मात्र पूर्णाजींचा खूप आपल्यावर जीव आहे. त्यावेळी महिपतला राग येत असतो. तर तन्वी विचार करत असते की एवढा त्यांचा पुळका ह्यांना अचानक काय यायला लागला आहे. त्या सायलीने काय नमस्कार केला आणि हा किल्लेदार तर त्यांचाच होऊन गेला असं प्रिया मनाशी बोलू लागते. त्यावेळी सुमनताई बोलतात, भाऊजी तुम्ही बरोबर बोलताय, जी माणसं आपल्याला जीव लावतात, एवढी वर्ष त्यांनी प्रेम केलं आहे, त्यांना आपण अचानक कसं काय तोडणार? त्यावेळी रविराज किल्लेदार विचार करू लागतात आणि ते बोलतात, हो वहिनी तू बरोबर बोलतेस, कारण ते आपल्याला खूप जीव लावतात, मग आपण असं नाही करू शकत. तर प्रिया इत इथे टेन्शनमध्ये आलेली असते. तिला वाटतं हे जर असं घडू लाग गेलं तर हे माझं आणि अर्जुनचं पुरत पॅचअप करतील की काय, या गोष्टीने ती घाबरलेली असते. त्याचवेळी समोर असलेला ग्लास ती गा हा रागाने पकडते आणि फोडून टाकते आणि सगळीकडे तिच्या हाताला काचा लागतात आणि सर्वजण घाबरतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की सायलीच्या वाढदिवसाची तयारी ही अर्जुन करत असतो, मात्र अस्मिता दुसरीकडे रागाने बसलेली असते.
तर त्याचवेळी सायली येते आणि सायलीला पाहून सर्वजण खुश होतात आणि सर्वजण सायलीजवळ पाहू लागतात आणि मोठमोठ्याने वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा, happy birthday Sayali, happy birthday Sayali असं बोलत असतात. तर सायली मस्त नटून थटून येत असते. तर अर्जुन तिच्याजवळ मात्र एकटक पाहतच असतो. ते पाहून अश्विन त्याला बोलतो, दादा नक्की काय चाललंय, फोटो तर काढतो, या चांगल्या मोमेंट्स आपल्या मोबाईलमध्ये कॅप्शन करून ठेव. त्यावेळी अर्जुन त्याच्याजवळ पाहतच राहतो. तर अश्विन सायलीचे फोटो काढत असतो आणि मोठ्याने बोलतो, हॅपी बर्थडे वहिनी. मात्र अर्जुन एकटक सायलीजवळच पाहत असतो, त्याचा कुठेच लक्ष नसतो. तो सायलीमध्ये भान हरपून गेलेला असतो. ज्यावेळी सायली खाली येते त्यावेळी सर्वजण सायलीला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतात. त्यावेळी कल्पना बोलते, सायली तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर अर्जुनचे वडीलही सायलीला शुभेच्छा देतात. तिथे केलेली सगळी डेकोरेशन पाहून सायली भारावून जाते आणि तिला त्या डोळ्यांवर विश्वासच बसत नाही. सायलीला ते खूप आवडत असतं. त्यावेळी कल्पना तिचं औक्षण करते आणि सायलीला आशीर्वाद देत असते. त्यानंतर अस्मिता मात्र रागाने पाहत असते. तिला ह्या गोष्टीमध्ये खूप राग येत असतो. त्यावेळी ती एका साईडला बसूनच असते. तर अर्जुन हे सर्व पाहून खूप खुश असतो. त्याला आज सायलीचा वाढदिवस आहे तो आणि आपण साजरा करतो या गोष्टीचा खूप आनंद वाटत असतो. कल्पनाने औक्षण केल्यानंतर सायली ही खूप खुश झालेली असते असते. त्यानंतर कुसुमताई तिचं औक्षण करतात. त्यावेळी सायली खूप खुश असते, कारण सर्व एवढे जण जीव लावतात हे पाहून सायलीला खूप आनंद वाटत असतो. त्यानंतर कल्पना सायलीला गिफ्ट देते. तिच्या आईने तिला दिलेले कानातले ती आपल्या सुनेला देत असते. मात्र सायली नको असं बोलते. मात्र अर्जुनने घे असं म्हटल्यानंतर सायली ते गिफ्ट स्वीकारते आणि आईला thank you असं बोलते. त्यानंतर पाहायला मिळतं की किल्लेदारांच्या घरात सर्वजण घाबरलेले असतात, कारण तन्वीच्या हाताला सगळीकडे काचा लागल्यामुळे रविराज किल्लेदार खूप घाबरतात व लगेचच त्या काचा काढतात. मात्र त्यावेळी ते विचारतात, तन्वी काय झालं, तू अशी का वागलीस, अचानक तुला असं काय झालं? त्यावेळी तन्वी बोलते त्यावेळी तन्वी बोलते काय करू मग बाबा, तुम्हाला आज ती सायली खूप चांगली वाटायला लागली. मी तिला लहानपणापासून ओळखतोय, तिची ही सगळं नाटकं आहेत, कारण तिला सगळ्यांना आपलंसं करायचं असतं. मी तिला खूप जवळून ओळखते. त्यावेळी रविराज किल्लेदार विचार करू लागतात. त्यावेळी प्रिया बोलते, बाबा सायली चांगली नाही आहे आणि आज ती त्यांच्या घरात सून म्हणून गेली आहे. त्यावेळी प्रि तन्वी बोलू लागते की बाबा सायलीने आजपर्यंत आपल्यासोबत केलेलं, अर्जुन माझ्यासोबत कसा वागला हे तुम्ही विसरलात का? आणि आज त्यांच्याशी तुम्ही संबंध जोडायला लागलात तर मला राग नाही येणार का? कारण मी तुम्हाला एवढा जीव लावते तरीसुद्धा तुम्हाला आज त्यांचा पुळका येतो आहे. हे ऐकून रविराज किल्लेदार विचार करू लागतो. तर महिपतला हे सगळं ऐकून खूप आनंद वाटत असतो की केले ही प्रियाने केलेली नाटकं महिपतला खूप आवडत असतात.
तर दुसरीकडे पाहायला मिळतं आपल्याला की सायलीचा वाढदिवस साजरा झाल्यानंतर सायली कल्पना आईचे आणि बाबांचे आशीर्वाद घेते व ती बोलते, बाबा आणि आई मला आशीर्वाद द्या. त्यावेळी कल्पना बोलते, आमचे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. त्यावेळी कल्पना हे बोलत असताना अस्मिताला खूप राग येत असतो. ती रागाने सायलीजवळ पाहते. त्यावेळी कल्पना अस्मिताला बोलते, अस्मिता आता तू औक्षण कर. त्यावेळी अस्मिता बोलते, मी आणि औक्षण? त्यावेळी तिचे वडील बोलतात, हो अस्मिता, या आपल्या घराच्या रीतिरिवाज आहेत, कर. त्यावेळी अश्विन बोलतो की ताई कर गं, मी चांगले फोटो काढतो. त्यावेळी नाईलाजाने अस्मिता तिचं औक्षण करते, मात्र ती रागाने करते. तर त्यानंतर अर्जुन आईला विचारतो की मी औक्षण करू का मम्मा? त्यावेळी कल्पना हो असं बोलते आणि कसं करायचं हे सांगते. त्यावेळी अर्जुन कल्पना जसजशी सांगत जाते तसतसं सायलीचं औक्षण करतो. त्यावेळी त्याला बोलते की पहिलं तिला हळदी कुंकू लाव. मग लगेचच अर्जुन तिला हळद कुंकू लावतो. त्यावेळी सायली खूप अस्वस्थ झालेली असते. तिला ती ती एकटक अर्जुनजवळ पाहत असते. ती बोलते की आमचं नातं तर खरं नाही आहे, मग अर्जुन सर असं का वागतात या विचाराने त्याच्याजवळ पाहत असते. त्यानंतर तो तिला ओवाळतो. मग पुन्हा एकदा कल्पना बोलते, जी अंगठी आणि आहे ती तिच्यावर ओवाळ. त्यावेळी अर्जुन तसं करतो. त्यावेळी सायली खूप रडायला लागते. ती खूप भावूक झालेली असते. तिला आपल्या आश्रमातील क्षण आठवतात. त्यावेळी अर्जुन तिच्या डोक्यावर हात ठेवतो आणि तिला आशीर्वाद देतो. त्यावेळी मात्र सायलीला खूपच रडू येतं. त्यावेळी सर्वजण विचारतात, सायली तू का रडतेस? त्यावेळी सायली बोलते, काही नाही. त्यावेळी कुसुमताई बोलतात, नाही हो वहिनी, हे आनंद अश्रू आहेत. त्यावेळी सर्वजण खुश होतात की सायलीला खूप आनंद झाला आहे. त्यानंतर कुसुम केक घेऊन येते आणि केक पाहिल्यावर सायली तर भलतीच खुश होते, कारण ज्याप्रमाणे तिचा आश्रमामध्ये वाढदिवस साजरा केला जायचा त्याचप्रमाणे आज इथेही वाढदिवस साजरा होत असतो. त्यावेळी सायली कल्पना आईला विचारते, आई तुम्हाला कसं माहिती की मी मला रव्याचाच केक आवडतो? त्यावेळी कल्पना बोलते, तुला बाहेरचा केक आवडत नाही हे मला माहीत आहे, म्हणून मी रव्याचा केक केला. त्यावेळी ती खूप खुश होते आणि सर्वजण बोलतात, सायली आता तू रव्याचा केक काप. त्यावेळी सायली खूप आनंदाने तो केक कापते आणि पहिला कल्पना आईला भरवते. त्यानंतर कल्पना आई तिला केक भरवते. मग अर्जुन सायलीला केक भरवतो. मग सायली अर्जुनला केक भरवते. अशा क अशा प्रकारे सायलीचा वाढदिवस साजरा केला जातो. मात्र अस्मिताला त्या गोष्टीचा खूप राग येत असतो. तर अस्मिता हे सगळं लांबूनच पाहत असते. त्यावेळी अर्जुन सायलीचं करत असलेलं कौतुक पाहून सायली खूप खुश होते आणि बोलते की अर्जुन सर, आपलं नातं जरी खोटं असलं तरी ही जी तुम्ही मला माणसं दिली आहेत त्यामुळे मी खूप धन्य आहे, कारण एवढी जीव लावणारी माणसं माझ्या आयुष्यात मिळाली. तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की कल्पना अर्जुनला सांगत असते, सायलीचे खरे आईवडील कोण हे अर्जुन तू एव्हाना शोधायला पाहिजे होतंस, कारण त्याची तिच्या तिला कोणत्याही प्रकारची कमी भासू द्यायची नाही आहे, मात्र आज ती तुझ्यामुळे भासली. त्यावेळी अर्जुन विचार करू लागतो. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन आश्रमातील केसबद्दल बोलत असताना अर्जुन बोलतो, साक्षी ही त्यावेळी पार्टी करायला नव्हती तर आश्रमात होती हे आपल्याला सिद्ध करायला मिळालं पाहिजे. त्यावेळी सायली बोलते, हो देवी आई आपलं ऐकेल. त्यावेळी अर्जुन बोलतो, हो आताही मीही तुमचे आईवडील कोण आहेत हे शोधल्याशिवाय राहणार नाही. तर मालिकेचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.